व्हायरल मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चॅनलमध्ये नवीन असाल तर आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. आता बातमी आहे अवकाळी पावसाची. गेल्या 10 ते 12 दिवसांपासून संपूर्ण राज्यामध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे. मे महिन्यामध्ये उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना अवकाळी पावसामुळे दिलासा देखील मिळालेला आहे. खरं तर मे महिन्याच्या शेवटी आलेल्या ह्या अवकाळी पावसामुळे बळीराजाचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान देखील झालेले आहे. पुरंदर तालुक्याच्या पूर्व भागातील पिसर्वे पंचक्रोशीत अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. अवकाळी पावसाने पिसर्वे पंचक्रोशीतील महादेव मंदिर परिसरातील पाझर तलाव, खडकाई पाझर तलाव तसेच ओढे नाले भरून वाहत असल्याने मे महिन्यातच सगळीकडे पाणी साचलेले आहे. यामुळे शेतीचा पाणी प्रश्न जवळजवळ मिटला असल्याचे शेतकरी वर्गात बोलले जात आहे. मात्र गेली 10 ते 12 दिवसामध्ये अवकाळी पावसाने शेतातील मोठ्या प्रमाणावर नुकसान देखील झालेले आहे. शेतात पाणी साचून तळ्याचे रूप आल्याने बळीराजाला पेरणी करण्यासाठी अडचणीचे झालेले आहे. शेतातील तोडायला आलेली वांगी देखील सतत पडणाऱ्या पावसामुळे शेतातच पडून आहेत. शेतातील पिकांना या अवकाळी पावसाने चांगलाच तडाखा बसलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने भाजीपाला, पालक, मेथी, कांदा, भुईमूग, गवार तसेच मका, कडवळ यांसारखी चारा पिके इत्यादी पिकांचे भरपूर प्रमाणात नुकसान झालेले आहे. जनावरांचा चारा देखील साचलेल्या पाण्यात तसाच उभा आहे. शेतात पाणी साचले असल्याने उभ्या पिकाला डोळ्यादेखतच सोडून देण्याची वेळ शेतकऱ्यांवर आलेली आहे. शासनाने लवकरात लवकर पंचनामे करावे अशी मागणी आता शेतकरी वर्गाकडून केली जात आहे.
सध्या संपूर्ण महाराष्ट्रात अवकाळी पावसाने जे थैमान घातलेलं आहे, तर पुरंदरच्या पूर्व भागामध्ये भरपूर प्रमाणात पाऊस पडला, ओढे नाले भरून वाहिलेले आहेत, पण शेतकऱ्यांना खूप मोठं नुकसानीला सामोरे जावं लागत आहे. काढणीस आलेला भुईमूग, नंतर कोथिंबीर असेल, मेथी असेल, ही पिकं वाया गेलेली आहेत. जनावरांच्या चाऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. शेतात सगळीकडे पाणीच पाणी असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर जरी हा पाऊस मोठ्या प्रमाणात झालेला असला तरी शेतीसाठी पाण्याचा प्रश्न भविष्यकाळातला मिटलेला आहे, पण चालू याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर शासनाला एक विनंती आहे की त्यांनी वेळीच पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी.